सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक हो, समांतर तुका या तऱ्हेचा आपण तुकाराम आणि अर्थात मेघवृष्टीतील काव्य यातील समकक्षता, यातील समदर्जा किंवा दुसरीकडे व्यक्त झालेले समचिंतन याचा अभ्यास आपण करीत आहोत. तर त्या समांतर तुकामध्ये आता आपण पुढे जाऊया. सार्थ श्री तुकारामाची गाथा जोग महाराज संपादित इथे एकवीसशे अकरा क्रमांकाचा जो अभंग आहे त्याचं आपण निरूपण करूया, त्याचा अर्थ समजावून घेऊया आणि तशाच अर्थाचं मेघवृष्टीतील पद्य नंतर पाहूया. तर अभंग असा आहे एकवीसशे अकरा क्रमांकाचा. संत गाती हरिकीर्तनी त्यांचे घेईन पायवणी, हे चितप तीर्थ माझे आणि कमी नेणे तुझे, काया कुरवंडी करीन संत महंत ओवाळीन, संत महंत माझी पूजा अनभाव नाही तुझा, तुका म्हणे नेणे काही अवघे आहे संता पायी. जे संत हरिकीर्तनामध्ये गात आहेत त्यांचे मी पाय धुवून पाय त्यांच्या पायाचे तीर्थ घेईन. हेच माझे तपश्चर्या करणे व संतांच्या पायाचे पाणी ते प्राशन करणे हेच माझं तीर्थ आहे. या वाचून मी दुसरे काही जाणत नाही. संत महंतावरून मी आपले शरीर ओवाळून टाकीन. मी संत महंतांची पूजा करतो, या वाचून वेगळा भाव किंवा संकल्प जाणत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, माझे सर्व काही संतांचे पायाचे ठिकाणी आहे, त्या वाचून अन्य आनभाव म्हणजे त्या वाचून अन्य भाव माझ्याजवळ नाही किंवा त्या वाचून अन्य काहीच मी जाणत नाही. आता बघा गंमत, तैसेची घडावे मज नारायणा असं मेघवृष्टीमध्ये छत्तीस आणि सदतीस पानावरती एक काव्य आलेलं आहे. त्या काव्याचा प्रथम आपण गद्यर्थ पाहू आणि नंतर पद्य बघू. म्हणजे हा अभंग आणि तैसेची घडावे नारायणा यातील साम्यस्थळ लक्षात येतील. पंढरपुरात चंद्रभागेच्या तीरी पंढरीच्या अंगणात हे पांडुरंगा संतांच्या रिंगणात म्हणजे लंबवर्तुळाकार पद्धतीने उभे राहून भजन कीर्तन करीत पावला पावलाने पुढे मागे करीत करीत हरिनाम कल्लोळ करणे याला संतांचे रिंगण म्हणतात. तर त्या रिंगणात मला संतांबरोबर खेळू द्यावे, त्यांच्या साथीने तुझे भजन कीर्तन करून द्या करू द्यावे.
संतांच्या अंगसंगतीने आणि ते करीत असलेल्या कीर्तनाच्या रंगात मला चिंब चिंब रंगून जाऊन तुझे नाव घेऊ द्यावे. हे नारायणा, हे पांडुरंगा, विठ्ठला, संत ज्या पायवाटेने जातील ती पायवाट नीट निरीक्षण करून मार्गातील काटे वेचून आणि ते काटे बाहेर काढून टाकून मला संत मार्ग नीट व्यवस्थित प्रशस्त करू द्यावा. संत मार्ग मला चोखटा करू द्यावा, सरळ करू द्यावा. संत जिथे जिथे जातील आणि राहतील, विश्राम करतील, तेथे काही ना काही त्यांची सेवा माझ्याकडून हे नारायणा पांडुरंगा तू करून घ्यावीसे चांगले. पंढरपूर हे खरे तर संतांचे माहेरघर आहे. सासरला गेलेली लेक जेव्हा जेव्हा माहेरी जायला निघते तेव्हा तेव्हा ती प्रत्येक वेळी अगदी सारखीच आतुर उत्सुक असते आपल्या माहेरी येऊन आई वडिलांना भेटायला. इथे संतही आषाढी कार्तिकीच्या निमित्ताने आपल्या आई वडिलांना म्हणजे विठ्ठल विठ्ठलाला, पांडुरंगाला आणि रखुमाईला भेटायला उत्सुक आहेत. त्यासाठी ती आपल्या माहेरी त्यासाठी ही संत मंडळी आपल्या माहेरी निरोप देते की ही कधी माहेरी येत आहेत. संत जेव्हा जेव्हा पंढरपूरला यायला, आपल्या माहेरघरी यायला आणि विठोबा रुक्मिणी या आपल्या तातमाईला भेटायला उत्सुक असतील तेव्हा त्यांच्या आगमनाची सुवार्ता त्यांच्या आगमनाची सुवार्ता विठ्ठल रखुमाईपर्यंत पोहोचवण्याचे खबऱ्याचे काम हे पांडुरंग आहे नारायणा मला मिळावे. संत जेव्हा हे पांडुरंगा तुझ्याकडे यायला निघतील तेव्हा त्यांच्या पुढती दंडवत घालण्याची सुसंधी हे नारायणा मला तुम्ही प्राप्त करून द्यावी. धर्मराजाबरोबर असलेला त्याचा कुत्रा सुद्धा धर्माप्रमाणेच अगदी सहजासहजी मोक्षाला प्राप्त झाला. तसेच संतांबरोबर असलेल्या माझ्याबाबत मी संतांबरोबर जो आहे तो धर्माबरोबर जसा श्वान होता तसाच मी संतांबरोबर त्यांचा एक प्रामाणिक श्वान म्हणून राहू इच्छितो. आणि धर्माबरोबर त्याच्या कुत्र्याचा जसा उद्धार झाला तसाच स्वाभाविकपणे संतांबरोबर मी जो आहे श्वानासारखा त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणे वागणारा त्याचाही उद्धार त्या कारणाने होण्याची निश्चितच खात्री आहे. तर आता हा जो भक्तभाव आहे तो तुकारामाचा आपण पाहिला. आता हा यक्कश्चित नारायणाचा भक्तभाव पहा. यक्कश्चित नारायण म्हणत आहे तैसेच घडावे मज नारायणा. आता काव्य ऐका, आस्वाद घ्या. पंढरीचे अंगणी संतांचे रिंगणी, खेळू द्या हो मज नारायणा. पंढरीचे अंगणी संतांचे रिंगणी, खेळू द्या हो मज नारायणा. संत अंग संगी कीर्तनाचे रंगी रंगू द्या हो मज नारायणा. संत पाय वाटे निवटो निकाटे करू द्या चोखटे मज नारायणा. संत जेथ जाती संत वसती करीती घडो सेवा तेथे काही मज नारायणा. पंढरी माहेरी संत जेव्हा निघती वार्तिक काम देई मज नारायणा. संतांचे पुढती संतांचे पुढती घालू द्या हो दंडवत मज नारायणा. धर्म सरिसा श्वान सहज निर्वाण तैसेची घडावे मज नारायणा. येथे मेघवृष्टी करता एक कश्चित नारायण त्या परमनारायणाला सांगत आहे की हे नारायणा पांडुरंगा, माझ्याकडून असं घडावं की संत जेव्हा पंढरीच्या अंगणात रिंगणात नाचतात तर त्यांच्यावर मला तुम्ही नाचू द्या. संतांच्या अंगसंगतीने आणि त्यांच्या कीर्तनाच्या रंगामध्ये रंगून दंगून मला त्यांच्या कीर्तनामध्ये त्यांच्याबरोबर सहभागी होऊ द्या. संत ज्या पायवाटेने जातात ती पायवाट आधीच त्यातील काटेकुटे दूर करून ती पायवाट चोखटी करायचं काम, ती पायवाट नीट करायचं काम हे पांडुरंगा या नारायणाला तुम्ही द्यावं. संत जेथे जातात आणि संत जिथे वस्ती करतात तेथे त्यांच्या घरापासून पंढरपूरला निघेपर्यंत जिथे जिथे मध्ये मध्ये वस्ती करतात तिथे तिथे त्यांच्या संतांबाबतची काही नाही काही सेवा माझ्या हातून घडू द्यावी. संत जेव्हा आपल्या माहेरी पंढरपूरला यायला निघतात तेव्हा मायबाप पांडुरंगाला आणि रुक्मिणीला ही चांगली बातमी देण्याचं काम, वार्तिकाचं काम मला संतांच्या वतीने करू द्यावं. संतांच्या पुढे पुढे राहून सतत त्यांना दंडवत घालून माझा भक्तिभाव त्या संतांपर्यंत पोचावा आणि संतांनी तो त्यांच्याद्वारे हे पांडुरंगा तुझ्यापर्यंत माझा भक्तिभाव पोचावा यासाठी संतांच्या पुढे मला सतत दंडवत घालायची संधी द्या. धर्माबरोबर जसा श्वान राहिला तसाच संतांबरोबर अत्यंत प्रामाणिकपणे मी संतांचा प्रेमिक, मी संतांबद्दल आस्था असलेला आणि अर्थातच संत व त्यांचे दैवत पांडुरंग आणि रुक्मिणी यांच्याबद्दल आस्था असलेला हा जो मी आहे त्याला धर्मावर असलेल्या श्वानासारखं संतांबरोबर एक प्रामाणिक श्वान, एक प्रामाणिक कुत्रा म्हणून त्याला संतांवर राहायची संधी मिळू दे. आणि धर्मावर जसा श्वानाचा उद्धार झाला तसा संतांबरोबर असलेला मी नारायण स्वाभाविकपणे त्या संतांमुळे माझा उद्धार होऊन अंतिमतः हे पांडुरंगा तुझ्या चरणी मी लीन होईन. म्हणून म्हणूनच पंढरीचे अंगणी संतांचे रिंगणी खेळू द्या हो मज नारायणा, संत अंगसंगी कीर्तनाचे रंगी रंगू द्या हो मज नारायणा, संत पायवाटे निवटोनी काटे करू द्या चोखटे मज नारायणा, संत जेत जाती संत वस्ती करीती घडो सेवा काही मज नारायणा, पंढरी माहेरी संत जेव्हा निघती वार्तिक काम देई मज नारायणा, संतांचे पुढती संतांचे पुढती घालू द्या हो दंडवत मज नारायणा, धर्मसरिसा श्वान सहज निर्वाण तैसेच घडावे मज नारायणा. संतांबाबत जी तुकारामाची भावना आहे तीच भावना पांडुरंग आणि रुक्मिणी हे ज्यांचं इष्ट दैवत आहे अशा संतांबाबत या नारायणाची आहे. आणि हा नारायण पांडुरंगाला विनवित आहे की संतांच्या प्रत्येक हालचालीत, त्यांच्या प्रत्येक क्रियाकर्मात, त्यांच्या प्रत्येक असण्या नसण्यामध्ये मला स्थान मिळावे आणि मी संतांची सेवा करीत करीत संतांच्या सहवासात राहत राहत जसा धर्माच्या सहवासात त्याचा कुत्रा राहिला आणि धर्मावर तो कुत्रा मोक्षाला गेला, तसा संतांच्या सहवासात हा यःकश्चित नारायण एखाद्या प्रामाणिक कुत्र्यासारखा राहू इच्छितो आणि संत संगतीने संतांबरोबरच तो मोक्षाला जाऊन इच्छ मोक्षाला जाऊ इच्छितो आणि अंतिमतः तो पांडुरंगाच्या चरणी लीन विनम्र होऊन तिथेच त्याचा शेवट व्हावा, तिथेच त्याच्या आयुष्याला पूर्णविराम मिळावा आणि पुन्हा पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम हे जन्ममृत्यूचं येरझारा सांगणारं चक्र त्याचे बाबत कायमस्वरूपी खंडित व्हावे असे हे नारायण त्याच्या संत भक्तीबद्दल बोलताना सांगत आहे. तर तर श्रोते पहा, तुकाराम जे म्हणतात आणि नारायण हे जे म्हणत आहे त्यातील साम्य बघा आणि तुमचा भक्तिभाव तसाच अत्यंत टोकाचा तीव्रतेचा असू द्या आणि संतांच्या संगतीने तुम्ही सुद्धा त्या ईश्वराचं दर्शन मिळवण्यासाठी उत्सुक असा. नव्हे, तुम्हाला ईश्वराचं दर्शन संत सहवासात निश्चितच मिळेल. आज संत आपल्यामध्ये असतील किंवा नसतील, पण ज्ञानेश्वरी वाचा, गाथा वाचा, सर्व अर्थ समजून घ्या, भागवत एकनाथी भागवत वाचा, संतांचं साहित्य वाचा, नीट अर्थ समजून घ्या, त्यांचा भाव आत्मसात करा आणि संत भावात राहून संतांचं वाचन करता करताच या जीवनाच्या रणधुमाळीतून तुम्ही वाचाल, रणधुमाळीतून तुम्ही अत्यंत सुरक्षितपणे भवसागराच्या पलीकडे जाल हे निश्चित आहे. नव्हे, खराखुरा मोक्ष संत संगतीतच मिळतो. त्यासाठी तुम्ही झटावं, प्रयत्नशील असावं आणि आपण आपल्याच जीवाचं कल्याण करून घ्यावं. शेवटी आपला उद्धार आपणच करायचा असतो हे ध्यानात घ्या आणि त्यासाठी तुमचं संपूर्ण जीवन तुम्ही वेचावं, व्यतीत करावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि आजचं निरूपण येथेच थांबवतो. उद्याचं निरूपण स्वाभाविकपणे उद्या सकाळी याच वेळेला होईल. तोपर्यंत आजचं निरूपण ध्यानपूर्वक ऐका, ते आपल्या मनहृदयामध्ये, मेंदूमध्ये धारण करा आणि हळूहळू का होईना आपली संतत्वाकडे वाटचाल व्हावी अशी त्या पांडुरंगचरणी प्रार्थना करून हे निवेदन, हे निरूपण थांबवतो. अस्तु, धन्यवाद.